मुख्यमंत्री माझी ladki bahin Yojana जी आहे त्याचंही सादरीकरण झालं. जवळपास 1 कोटी 59 लाख माझ्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे गेले. जवळपास हा आकडा 2.5 कोटीच्या वरती जाईल आणि म्हणून सप्टेंबर 30 पर्यंत याची मुदत वाढवलेली आहे. आणि मुख्यमंत्री माझी ladki bahin Yojana याला पूर्ण वर्षभराचं आर्थिक जे काही तरतूद आहे ती केलेली आहे. त्यामुळे विरोधकांनी किती आकांडतांडव केलं, कितीही गैरसमज पसरवले, खोट्या अफवा पसरवल्या, माझ्या बहिणींची दिशाभूल केली आणि कुठेही कोर्टात गेले तरी सुद्धा या ठिकाणी मुख्यमंत्री माझी ladki bahin Yojana ही कायम सुरू राहील अशा प्रकारचा देखील निर्णय कॅबिनेटमध्ये झालेला आहे. उलट आपल्याला हे सुटसुटीत आणखी कसं करता येईल यासाठी देखील चर्चा झाली आहे. आणि मला वाटतं या मुख्यमंत्री माझी ladki bahin Yojana
त्यांच्या निमित्तानं फेक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न विरोधकांकडून होत असं वारंवार दिसून येतं.
फेक नरेटिव्ह तर ते सरकार स्थापन झाल्यापासूनच करतायत. लोकसभेमध्ये पण त्यांनी फेक नरेटिव्ह केला, परंतु आता त्यांनी मुख्यमंत्री माझी ladki bahin Yojana बंद होण्यासाठी खूप प्रयत्न केले, कोर्टात देखील गेले, परंतु कोर्टाने देखील त्यांना नाकारलं आणि लाडक्या बहिणींच्या बाजूने निकाल दिला आहे. त्यामुळे त्यांनी कितीही फेक नरेटिव्ह केला तरी सुद्धा मी आपल्याला सांगतो की ही योजना बंद होणार नाही. ही योजना कायमस्वरूपी माझ्या बहिणींची सुरू राहील. उलट जसं सरकारची आर्थिक क्षमता वाढेल तसे या 1,500 रुपयामध्ये देखील वाढ होईल.
सर, बाकीच्या योजना बंद करून ही योजना चालू करतायत असे आरोप खास करून करतात.
बिलकुल त्यामध्ये कुठलंही तथ्य नाही आहे, त्याच्यावर देखील चर्चा झाली आणि तो GR जो आहे तो GR जो काढला होता त्याच्यात अधिक स्पष्टता देखील आणण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे ज्या योजना पूर्वी सुरू आहेत एकही योजना त्याच्यातली बंद होणार नाही. या नवीन अधिकच्या योजना आपण सुरू केलेल्या आहेत, त्यामुळे या नवीन योजना राबवत असताना त्या उलट प्रभावीपणे राबवल्या पाहिजे अशा प्रकारचा निर्णय झाला. आणि जुन्या ज्या योजना, जेवढ्या योजना जुन्या आहेत या सगळ्याच्या सगळ्या योजना कायम सुरू राहतील.